नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, सगळ्यांना घटस्थापनेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. घट बसवला का नाही सगळ्यांनी सांगा कमेंटमध्ये. उपवास कुणा कुणाचा हाय? आज तर आमच्यात बघा उपवासासारखी उपवासासाठी भांडणं झाले ते. मी म्हणत होती नऊ दिवसाचं नवरत्न धरायचं आणि ह्यांनी म्हणत होतं उठता बसता हाय, उठता बसताच धरायचं. आता कसं करू कसं नाही मला काय समज नाही. घट बसवस तर उपाशी तर राहायचंच असतंय, म्हणून उपवास आहे बघा आज. मग उठता बसता जर धरायचा म्हणलं तर आज संध्याकाळी पण फराळच करावं लागतंय, कारण संध्याकाळी नऊ दिवसाचं नवरत्न असल्यावर आजचा दिवस संध्याकाळी सोडते ती वाटतं, म्हणजे भाकर खाते ती आणि उद्यापासून अजून फराळाचं खाते ती, असं असतं घट बसवल्यावर. पण ह्यांचं कालवा करायला लागलं तरी नुसतं, तू मला घरी काय लावशील, अमुक करायला लावशील, तमुक करायला लावशील, देव का म्हणतो काय उपास धरण, कालवा लावलाय त्याने नुसता. अजून ती म्हैस शिकायची म्हणते ती, या म्हैस शिकून आता आली ये ना, एक दीड महिना राहिलाय. उठून बसली बिचारी, म्हशीचं नाव काढलं का. म्हैस शिकू दे की ग,
कोण काय कोणी काय लागले बघते ग. तिथं कोण गिरायक आलं काय बघते.
कोण गिरायक नाही का? बोलावल्याशिवाय येतं काय गिरायक?
बोलवतंय कोण कोण तरी रिंगणात येऊन त्याला दौची एका एकाला आता त्याला तपूनच आहे.
सणासुदीचं का तुला काय याड लागतं काय ग?
सणासुदी तुझ्या नवऱ्याला माहिती काय काय गरज आहे का आता?
काय गरज आहे म्हणजे पुरीच्या नावा पैसे, पुरगी आता आठ नऊ वर्ष झाली तिला आता
हा पोरीच्या नावावर पैसे टाकून काय पोरगी मोठी होणार नाही, आपले आपण पैसे कमवून ठेवावं लागते. जनावरांचे पैसे टाकायचे म्हणून नियम आहे काय बी ग? हा
राहते तर का असं कशाला नाही कशाला पैसे जाते तर की लगेच.
कशाला कशा टाकाईल परत बरे आता लगेच व्हायला या तुम्हाला म्हैस इकून हे करायचा या.
नऊ वर्ष झाली तिच्या तिच्या तिला आता नऊ वर्ष झाली. आता ह्या वर्षी तिच्या नावावर टाकायचं, पुढच्या वर्षी मोनाच्या वयानं सगळ्याच्या नावावर पैसे टाकत जायचं पुरींच्या.
होय होय बाया बाया टाकाय पण म्हैस इकून टाकू नको. दोघं नवरा बायको कामाला जावा आणि पैसे चारही पोरीच्या नावावर टाक. मी म्हणत नाही कोणाच्या टाकू नको, नाही टाकू नको, पण मसर काही काय दारात नको बाया. ग वैताग देऊ नका, मला झोप लागलेली. म्हशीचं नाव काढलं ते पहिल्यांदा डोळा उघडला माझा. अगं काय झालं म्हणजे आता तुझ्या नवऱ्याला म्हशी धार काढायचे का जनावरा विकायचे? कशाचं नेट आहे का म्हैस का बरं विकायचंय म्हणते का मी?
अगं धार काढायची, धार काढायची ना आता वर्षभर म्हैस सडी सांभाळली गेल्या वर्षी, माहित आहे तुला?
आम्हा समोर काय होत नाही, आपल्याला काही होत नाही, उलट शान पडतंय, त्याचाच खत होतोय रानाला, त्यामुळे तर बाजरी झाली एक मस्त. त्या दिवशी महिनाभर घरी बांधून ठेवली.
तू म्हण खरंच बाजरी खत टाकला होता राणा तुम्ही म्हणून बाजरी झाली तुला?
आ
खत टाकून बाजरी झाली का तुला?
मग हे दोन तुकड्यात खत टाकलं होतं बाजरीचं, मग ह्या दोन तुकड्यात नाही
खत टाकला होता, गाळ भरला म्हणून बाजरी झाली.
गाय भरला आणि खशान खत टाकला.
शेणखत गेला खाली, ते गाळ भरायच्या आधी शेणखत टाकला होता, शेणखत टाकला वाली, गाळ भरायच्या आधी शेणखत टाकला होता, गेला खाली शेणखत. गाळ भरला म्हणून पाण्याला दम काढलं त्यानं. आणि खत टाकलं का पाण्याला दम काढत नाही, लगे पिकअप पाण्याला लगे उभा राहते ती. अगं पण हाय खाताला काय पाकच विकायची ती तेव्हा आता हाय अडचण बी जरा ही थोडंफार.
कशाची अडचण आहे बाया? कालवा.
करून नाही म्हैस विकायची, सरासरी राहू दे दारात जनावर माझ्या.
सत्तर ऐंशी हजाराला इकली तर पन्नास एक हजार तिच्या नाव टाकायचं, बाकीचे पैसे होतेला बाकी इकडं तिकडं.
हो बाकीचे पैसे खर्चाला फिरायचं जायचं असं आता कुठंतरी तुम्हाला आहे का नाही? तसंच असेल, दुसरं काय असायचं आता? जायचं कुठं फिरायला?
नाही बाय तुला चांगलं सांगाय गेलतो तू टाकाय नाही काय तुला तर लय अवघड झाले.
हा मग का बसायचं माझ्या नादी लागायचं नाही. आणि तुझ्या नवऱ्याला सांग गुढीत, मी अजून काही नादी लागणार नाही. परत म्हैसी काही नाव काढले की बघा मग उगा माझ्या एवढं वाईट नाही. परत आधीच मला वाईट म्हणते ती म्हणते ती परत तुम्ही म्हणून दावायला मग मला उगा करू ना टेन्शन देऊ ना आम्हाला.
तुला लय टेन्शन आहे ग, झोप लाग ना तुला रात्रात आहे का नाही?
मग
माणूस ग बसलं का उगाचच कुठनं बी कुठं बी ताणत नाही का नाही?
अग एवढी माया ह्याची होती, तू काल कपडे काढले का भिजून दिलेच?
तुझ्या नवऱ्याला सांग आणि माझ्या नवऱ्याला सांग तर
हा
भिजून दिली माझ्या घरात पाणी काढते, घरात पाणी वाचलेलं
घरात पाणी होते कडा कडा पळायचा. मी गोळा करून किती कपडे गोळा होते का? तिकडं वाहिले तिकडं वाहिले इकडं वाहिले इकडं वाहिले, पाच जागेला पाच कपडं.
किती गोळ्या होती ती माझी. मग तळ्याकडची कापड आणलीच की मीच आणली की कुणी आणली कापड तळ्याकडची?
तोच आणले की पण हे तर भिजले का नाही?
हा मग
आज मला ये मुद्दा म्हणून काम लावायचा ठरवलं असेल तो. सगळं भिजाय घातली, डबल पिळली, डबल वाळाय घातली.
तुला तुला काय डबल पेळ म्हणली नव्हती, हाय अशी वाळू मी घालती म्हणत होती सकाळी वाळू सगळी बुचकी गोळा करून मागं नेलीच.
आता पाऊस यायच्या आधी तर कपडे काढ, नाहीतर आज तर मग काय करू?
हा
जावं ना माझं चांगलं काम केलंय म्हणून ती नेली का भिजाय घालून वाळाय घातली.
अगं माझी आई तू घरातलं करायचं, भिताडा धुयाची, सारं साफसफाई झाडून पुसून काढायचं.
आज तुला वाटतं आयता असाव मला
आ मग नाही तुला वाटत नाही काय मला आयता असावा? कपडे धुतले तर तीनदा हांगून काढते या. आ म्या म्हणलं का म्या झाडलं, म्या पुसलं, म्या हे केलं.
म्हणजे मग म्हण की मग का तुझ्या तोंडाला का चिकटपट लावली आहे काय?
हा मला नाही तुझ्या आणि कामाची डिमडी वाजवाय येत.
म्हण की मग. नाही नाही वाजवून बघते का नुसती?
वाजवून बघती का नुसती? का केलंय कुणाला काम माहिती आहे का नाही या?
नाही नाही कुणाला माहिती.
सांग साऱ्यासने म्या केलं म्या केलं करून
मग साऱ्याशी सांगते या म्या कापड धुतली म्हणून.
सांग. सांगितल्याशिवाय तर कळतंय काय त्यासनी?
नाही नाही करत. ए बाया का नादी लागले माझे, जाना उठून इथनं. झोपलंय माणूस, झोपू देऊन आता माझं.
झोप की तुला कोण उठ म्हणलंय? माझं मी सावलीला बसले इथं, सावलीला बसले माझी मी इथं.
मग कशाला माहीच माहीच करत बसली तिथं? म्हैस शिकायची नाही, कुठल्या पुरीच्या नावावर पैसे टाकायचे नाही तर काय नाही तर.
तुझ्या नावावर टाकू का पैसे?
माझ्या नावावर सकट पाहिजे, माझ्या नावावर रुपये बी नको बाया, मला तर नको रे, रुपडे नको मला. अगं म्हणे अगं
नाही नाही टाकू की तुझ्या नावावर पैसे टाकू, मग तुला मनी कर काय करायचं ते कर.
ए माझ्या नावावर बी नको टाकायला.
हम्म
मग मला दोन तोळे घेता म्हैस विकताय तर दोन तोळे घेते का?
तोंड तोड नाही नाही तू आप सवरातीला ये ग, लेकरास नाही कुणाला काय केलेलं बघवत नाही.
नाही नाही अगं लेकरास ना मग दोन तोळे घेते का मला सांग, घेते का सांग?
सायकल घेतल्या तर कालवा केलाच. आ घेती का सांग आणि काय करते का सांग.
मग एक म्हैस. हा तुम्हाला स्वतःच्या पोरीव ना नाव टाकायचं म्हणले की म्हैस काय चालला म्हणली नाही, म्हणे घ्यायची तर म्हैस का?
तुझी तुझी कोण नाही का? होय का तुझी कोण नाही का?
हा माझी नाही का? माझी हाय मस्त, मी म्हणत नाही माझी नाही.
पर त्याला मी काय करत नाही म्हणावं.
हा काय येईल पुढच्या पुढे बघा येईल.
पुढच्या पुढे का म्हातार झाल्यावर लग्नाला आल्यावर
मग अगं लग्नाला आले आपण हिमतीने लग्न करायची, शिक्षणाला जायचं कामाला रोजगाराला.
आणि शिक्षणालाही पैसे लागत नाही तर असं झोपून मी
बरे तर काम करून टाकली तिथं मायापाशी.
पर मी अशा दिवसात झोपत नाही, दार दूर झोप घरात
नाही झोपून बघते का? झोपून बघते का?
झोपून बघती का आणि काय बघती का?
काय बाया करावा तुला? मग दुसऱ्याला काय करायचं म्हटलं का तुला लगेच असं जाग येते आहे का नाही?
तुला तुझ्या नवऱ्याला म्हैस विकायची आहे का नाही?
हा
विकायची आहे का नाही?
मग
तर मला दोन तोळ्या घ्या आणि राहिलेले पैसे पोरीच्या नावावर टाका.
हा तेवढ्या नाही नाही
मी एक तर शब्द बोलली तर बघा मग एक शब्द सगळं बोलत नाही.
त्या म्हशीला एका एका तोळ्याचे पैसे देत का?
आई मस्त आहे त्याला, ते तुम्ही तुम्ही बघायचं.
सत्याहत्तर हजार तोळा झाला या.
हा मग मला दोन तोळ्या घ्या आणि म्हैस विका.
हा दोन तोळ घ्यान म्हैसी का तू काय जाते आता भाऊजीच्या जीवावर सोडलीस की मसर तकडं.
आ मी चार दिवस राखले, मी चार दिवस राखले.
आ नाही ना, चार चार दिवसात मसराचं ती काय म्हणते ती मानत मानत ना अंगात मात ना की इतकी तू इतके तू चारलं त्या मसरासने.
मग काय या? मी हाय ते म्हणून जनावर आहे ते. अगं मी हाय ते म्हणून जनावर आहे तेवढी ध्यानात ठेव.
होय तू हाय म्हणून
तुझा नवरा दोन दिवस जनावराकडे गेला की थांबला आणि म्हैस विकायला चालली.
माझ्या नवऱ्याची माप काढ नको, स्वतःचा नवरा तिथं राब राब राबतोय ती बघ.
हा अगं राबतोय म्हणून तर म्हणते मी, जनावर ऐकायची नाही ते ऐकली तर मला दोन तोळा घ्यायचं.
हा हा नाही जनावर ऐकली तर नवऱ्याला सुख लागल ना, म्हणून जनावर ऐकायची नाही ती.
हा चुकला नवऱ्याला माझ्या फुलवू नको तसे.
हा नवा फुलवू नको नवा, तू तू जनावर राखाय जा ना मग ऐकू नको म्हण.
हा पण मा तसे कर नको तू. अगं तू जाना जनावर ऐकायला मग म्हैस ऐकते मग ऐकायचंय म्हण. हा
जनावर काय अगं बघ ना घरचं सगळं मी पळत जाते की जनावराकडं.
हा घर राखायला.
आ माझ्या आधी बिर्डी कशा बाई फुटतीस का चित्राबाची?
ए बाया जा गपचूप कालवा करू नको.
काय गपची पण काय कर कर करती या.
वैताग देते तिथं दिराची काळजी करणारी मला माहिती आहे किती काळजी करते ती. होय होय एखादी म्हणलं भाऊजी बसा मी जाते जनावराकडे ऊन पडले.
होय किती काळजी करती तुझ्या वाणी कचरा आला म्हणून घरात नवा घरात स्वयंपाक नसला ना, घरात स्वयंपाक नसला ना मला लय आज का बरं नाही माझं टुकुर दुखतंय करून ढोंग करून बसतीस की का?
असं त्या थोबडात शब्द येतो का लाग?
नवरा जित्रा वाकून थकून आला म्हणून भाकरी करून घालतीस काय तू?
तो घालते की भाऊजाई आहे की मायाची मस्त.
आ घालते माझे, मला आळणा बळा करावंच लागतंय का?
हा म्हणून तर म्हणते कर घाल घाल.
मला करावंच लागतंय आळणा बळा. तू तसं केलं म्हणून मला करून चालतंय काय?
नाही नाही कर कर.
कर कर.
आणि मला दोन तोळा घेतल्याशिवाय म्हैस शिकायची नाही. तुम्हाला म्हैस शिकायचे दोन तोळा घेऊन राहिले पोरीच्या नावावर टाक, नाही तुझ्या नावावर पैसे टाकून बाया बस, पण मला काय घेणं देणं नाही.
आ नवा तुला दोन तोळ काय तुला चार तोळ घालती, चार तोळ.
हा घाल घाल मग घाल दोन चार तोळ.
हा चार तोळ घालती तुला.
हा चारच तोळा घे मला आता.
मै शिकत नाही आता पण तुला चार तोळच घालती.
हा घालच लवकर.
हा घालती घालती. तू बघू बघू सोन्यात सोन्यात तू किती लवकर ते आणि तुला सोन्यानं किती पोट भरतोय मला बघायचं आहे.
चल सोनाच्या दुकानात चल. हा, चल दे मला सोनं चल.
तू पण तुला एक सांगते माहितीसाठी, तू पण पुन्हा अन्न खायचं ना तुला चार तोळ सोनं घालती.
हा आण कोण खात नाही मग तुझ्या पोरीच्या नावावर पैसे नाही, तू आण खायची नाही का?
अन्न अन्न खायचं नाही तू. तू कशी म्हणते तू कशी म्हणते म्हैसी खायची पण मला दोन तोळ सोनं घाल, मी बी तुला सोनं घालते पण तू अन्न खायचं नाही.
हा.